नमस्कार. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मठ नंबर दोन, तालुका वेंगुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्याकरिता निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या या निवडणुकीसाठी सर्वप्रथम अधिसूचना जाहीर करण्यात आली. त्यानंतर दोन पॅनल नियुक्त करून या पॅनलने आपापले प्रचार तक्ते बनवले आणि वर्गवार प्रचार सुरू केला. या पॅनलला फळा आणि पेन हे चिन्ह देण्यात आले. त्यानंतर मतदारांची छायांकित मतदार यादी करण्यात आली. प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेला मतदार नोंदवहीचा वापर करण्यात आला. त्यानंतर मतदान अधिकारी नियुक्त करण्यात आले. केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक एक, मतदार अधिकारी क्रमांक दोन आणि मतदार अधिकारी क्रमांक तीन. ही पहा, मतदारांची लांबच लांब रांग लागलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, क्रीडा मंत्री, सांस्कृतिक मंत्री हे सगळे मंत्री नेमण्यासाठी हे सगळे मतदार इच्छुक आहेत आणि त्यांनी लांबच लांब रांग लावलेली आहे. झोनल अधिकारी यांची मतदान बूथला भेट झालेली आहे. पाहूया प्रत्यक्ष नि निवडणूक. मतदार मतदार अधिकारी क्रमांक एक कडे आलेले आहे. ओळख पटवून आवश्यक त्या पूर्तता केल्यानंतर हा मतदार मतदान अधिकारी क्रमांककडे दोन कडे आलेला आहे. यांनी ओळख पटवून आवश्यक त्या नोंदी घातल्या आणि मतदाराची स्वाक्षरी घेतली. त्यानंतर मतदाराच्या तर्जनीला शाई लावण्यात आली आणि हा आता मतदार मतदार अधिकारी क्रमांककडे तीनकडे आलेला आहे. मतदार अधिकारी क्रमांक तीनने बॅलट दिलाय. बझर झाला आणि आता प्रत्यक्ष मतदानासाठी मतदार आलाय. मतदान झाले, बझर झालाय. पाहूया निकाल. निकालाची प्रक्रिया कशी असते हे दोन्ही पॅनलना दाखवण्यात आले.
झालं? किती किती आकडे लक्षात आहे?
प्रत्यक्ष मतमोजणी कशी केली जाते, मतांची नोंद कशी असते हे प्रत्यक्ष दोन्ही पॅनलच्या पॅनलना एकत्र बनवून दाखवण्यात आले.
झालं. आणखी एकदा बघायचं आहे? नको ना? आणखी वाटलं तर एकदा बघा. हा.
आणि त्यानंतर निवडून आलेल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व पॅनलला क्राऊन घालून पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापिका पाडगावकर मॅडम आणि शिक्षक वृंदाने अभिनंदन दे केले आणि त्यानंतर खाते वाटप करून शपथविधी संपन्न झाला. अशा प्रकारे प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया राबवून विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेचा अनुभव देण्यात आला.
या प्रसंगी केंद्रप्रमुख माननीय श्रीयुत आव्हाड सर, मुख्याध्यापिका माननीय सौ पाडगावकर मॅडम, तंत्रस्नेही माननीय श्रीयुत मुंडे सर, कॅमेरामन श्रीयुत जाधव सर आणि सौ राऊळ मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सहभागी बालचमू, पालक यांचे मनापासून आभार. धन्यवाद.